GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे अपघाताची, पाहूया सविस्तर.
धर्माबाद शहरातील बन्नाळी चौकात आज सकाळी भीषण अपघात झाला आहे. कंटेनरने मालवाहू ऑटोला जोरदार धडक दिल्याने ऑटोमधील तिघेजण गंभीररित्या जखमी झाले असून ऑटोच्या मागील बाजूस असलेल्या दोन शेळ्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. लाल बहादूर शास्त्री महाविद्यालयाच्या रस्त्याने येणाऱ्या कंटेनरने वळण रस्ता पार करणाऱ्या मालवाहू ऑटोला ही धडक दिली. अपघातानंतर जखमींना तातडीने धर्माबाद ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार देऊन पुढील उपचारासाठी नांदेड येथील खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. दरम्यान या घटनेची नोंद धर्माबाद पोलीस ठाण्यात करण्यात आली असून कंटेनर व चालकास ताब्यात घेण्यात आले आहे. अपघाताचा पुढील तपास धर्माबाद पोलीस करत आहेत. Bureau report, GK news Dharmabad, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.